मंडळी राम राम. होय राम राम. गावाकडच्या बाजारच्या दिवशी नाही तर जत्रत तमाशा येत असतात. तमाशा, बरेच तमाशे येत असतात आणि या तमाशामध्ये लोकांनी तमाशाला यावं म्हणून एक रिक्षा किंवा गाडी फिरवली जाते आणि खास वगनाट्य, सौंदर्याचा ॲटम बॉम्ब, नृत्य तारका, नृत्य बिजली अशा उपाध्या लावत नृत्यांगणेचं रसभरीत वर्णन केलं जातं आणि त्यासोबत वर्णन केलं जातं वगनाट्याचं सुद्धा. वगनाट्य कसं होणार आहे हेही सांगितलं जातं. आणि मग याच्या अफाट यशानंतर, त्याच्या अफाट यशानंतर आता नवीन वगनाट्य, नृत्य तारका, नृत्य बिजलीचा नवीन आविष्कार अशी जाहिरात होत असते. तसाच एपिसोड मला आता करावा वाटतोय. काळू बाळूच्या तमाशानंतर आता नवीन एक वगनाट्य, एका अफाट यशानंतर नव वगनाट्य, नव कथानक, कावळ्याच्या घरात आमंत्रण. होय, कावळ्याच्या घरात आमंत्रण. वैचित्र्य असलं पाहिजे ना, काहीतरी मजा असली पाहिजे. कावळा कधी घर करतो का हो? कावळ्याचं घरटं कधी बघितलंय का? कधीच नाही. ती गोष्ट ना लहानपणी आपल्याला सांगायची बघा. कावळ्याचं घर होतं शेणाचं, चिमणीचं घर होतं मेणाचं, भला मोठा पाऊस आला, कावळ्याचं घर गेलं वाहून, तो गेला चिवताईच्या घरासमोर, म्हणाला चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणाली थांब माझ्या लेकराला आंघोळ घालू दे. कावळा आपलं घरटं बनवतच नसतो आणि म्हणून कावळ्याच्या घरात जाण्याचा प्रश्नच येत नाही. मग कावळ्यानं आपल्या घरात यायचं आमंत्रण दिलं तर, आपण शहाणे जर कावळ्यानं घरात यायचं आमंत्रण दिलं आणि गेलो तर कुठल्या तरी फांदीवर उन्हातानात वाऱ्या वावदनात थंडीचा सामना करत बसावं लागेल एवढं नक्की. त्यामुळं कावळ्यानं घरात बोलवल्याच्या आमंत्रणावरती विश्वास ठेवायचा नसतो, कारण कावळ्याला आपलं घर करायची सवय नसते. कावळ्याचं अजून एक वैशिष्ट्य आहे, कावळ्याची मादी कावळीन अंड देते आणि पळून जाते. मग ते अंड सांभाळत त्यापासून पिले करत बसण्याचं काम कावळ्याला करावं लागतं. कावळिनीच्या अंड्यातून निघणारे पिले हे कावळ्याला सांभाळावे लागतात. हे एक निसर्गातलं छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. कावळ्याच्या आमंत्रणाचं वगनाट्य मी तुम्हाला यासाठी सांगितलं, तो भाग वेगळा हा भाग वेगळा, की काही आमंत्रण दिली गेलेली आहेत. आता कशा आमंत्रण बघा. आमंत्रण दिलंय पंतप्रधान नरेंद्र मोदींना. कशाचं आमंत्रण दिलंय पंतप्रधान नरेंद्र मोदींना आणि सांगितलं या आमच्या शपथविधीला. कशाच्या शपथविधीला? देशाच्या पंतप्रधान पदाची शपथविधी होणार आहे त्याला.
कोण घेणार आहे? आमच्या इंडिया आघाडीचे लोक कोणतरी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. अरे देशाचं पंतप्रधान पद म्हणजे काय, अनेकांनी एकाच पदाची शपथ घ्यावी असं वाटलं का काय? कोण दिलंय निमंत्रण आणि काय दिलंय जरा बघून घ्या, मजा येईल बघा.
नरेंद्र मोदीजी, तुम्हाला मी आजच आमंत्रण देतोय, आमच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधानाच्या शपथविधीला तुम्ही या, हे आज मी त्यांना निमंत्रण देतोय.
बघितलं म्हणजे आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींना देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घ्यायला आमच्या इंडिया आघाडीचा नेता गेलेला असेल तेव्हा आम्ही त्यांना निमंत्रण देतो आहोत शपथविधीचं, या असं म्हटलंय. है की नाही कावळ्याच्या घरात आमंत्रण? काय संबंध? अहो कुठल्याच exit poll, exact poll, opinion poll, असला पोल तसला पोल, एक खांबी दोन खांबी, डबल बार सिंगल बार, कशावरच तुमचा पत्ता नाही. आणि चले मुरारी हिरो बनने. दूरदर्शनवर एक सिरियल होती, मुंगेरीलाल के हसीन सपने. ते मुंगेरीलाल आपला ऑफिसवर बसल्याच्या tick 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 करीत बघायचं आणि मग ते स्वप्न सुरू व्हायचं आणि मग त्याला अचानक काहीतरी झटका लागायचा आणि पुन्हा टिक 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 करीत तो उठायचा. ते मुंगेरीलाल के हसीन सपने वाटायला लागले. म्हणजे आत्ताचा काय विश्वास, दुर्दम्य विश्वास असतो ना या माणसांना, मला सांगता येत नाही. आणि अशीच माणसं आपली बेइज्जती करून घेत असतात. म्हणून मी वगनाट्य म्हणालो, कावळ्याच्या घराचं आमंत्रण वगनाट्य. घर नसतंच, या घरात या घरात या घरात म्हणायचं, जाणाऱ्याला माहित आहे घर नाही. त्यामुळे मोदींनाही माहित आहे असं आमंत्रण मिळालंच तर आपल्याला काही जाता येणार नाहीये, कारण हे करणारच नाही आहेत, यांचा शपथविधी होणारच नाही. उलट मोदींच्याच निमंत्रणाची पत्रिका यांना पोहोचू नये म्हणजे मिळवली. मग अशा लोकांची इज्जत घेण्याचं काम सार्वजनिक व्यासपीठावर नेहमी होत असतं. उद्धव ठाकरेंचा इंटरव्ह्यू लोकसत्तामध्ये घेतला गेला ऑनलाईन. उद्धव ठाकरेंना सगळं ई करायची सवय ना, म्हणजे ई कॉन्फरन्स, ई प्रेस, ई बैठक, ई बैठक, ई कॉन्फरन्स. म्हणजे मी ई जरा जास्त लांबवतोय त्यामुळे त्याचा वेगळा अर्थ काढू नका. मग उद्धव ठाकरेंनी लोकसत्ता सोबत ई मीट केली, ई प्रेस घेतली, ई मुलाखत दिली. मग त्या ई मुलाखतीत ई वाटावं असा प्रश्न गिरीश कुबेरांनी विचारला. आता तो प्रश्न होता का टोमणा, तुमचं तुम्हाला ठाऊक. काय विचारलंय तेवढाच तुकडा ऐकवतो, ऐका.
महाराष्ट्र.
नमस्कार. मी म्हणत होतो ठाकरे आडनावाचा माणूस एवढ्या उन्हाळ्यातल्या दुपारी कॉफीच पितोय काय बरोबर नाही.
बघा ते कसं बोललेत. ठाकरे आडनावाच्या माणसानं दुपारी थांबले, नमस्कार चमत्कार झाला. मग पुन्हा म्हणाले ठाकरे आडनावाच्या माणसानं दुपारी कॉफी पिणं हे काही बरं वाटत नाही.
ह्याचा अर्थ काय हो? ठाकरे आडनावाच्या माणसानं दुपारी काय प्यायला हवं? मग कुबेरांनी जरा स्पष्ट करून सांगावं. म्हणजे कुबेर ठाकरे आडनावाच्या माणसासोबत दुपारी कॉफी सोडून भलतच काही घ्यायला बसतात का, हा प्रश्न आमच्या मनात येतो. आता आम्ही तर शंकासूरच, आमचा धंदाच आहे शंका व्यक्त करणे. ते काय घेतात कुबेरांनी, त्यांना काय अपेक्षित होतं? म्हणजे कॉफीचा मग अपेक्षित होता की दुसरा काचेचा मग अपेक्षित होता, तो हँडलवाला मग अपेक्षित होता की ग्लास अपेक्षित होता? अपेक्षित काय होतं? का चहा अपेक्षित होता का लिंबू सरबत अपेक्षित होतं की ते रूह अफजा अपेक्षित होतं? म्हणजे रूह अफजा जास्त असेल, कारण पुढचा प्रश्न तसाच त्यांचा होता म्हणून तुम्हाला रूह अफजा असं वाटतं. आणि याच्यावर कडी म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात मी तुम्हाला ई कॉफी पाजतो. ते बघा, ऐका
तुम्हाला आता काय, तुम्हाला ई कॉफी देतो, तुम्हाला ई कॉफी देतो, तुम्हाला ई कॉफी देतो.
आता ही ई कॉफी कशी प्यावी? वायराला तोंड लावून प्यावी, स्क्रीनला तोंड लावून प्यावी, कशाला तोंड लावून प्यावी? मी तुम्हाला ई कॉफी पाजतो. कदाचित कॉफीचे 50 रुपये 100 रुपये ई पेमेंट न जातील आणि मग हे ई कॉफी पितील आणि मग तोंड वरून ई असं म्हणण्याच्या ऐवजी वा कॉफी म्हणतील. असलं का ई वा ई वाचं काय चाललंय? त्याच्यानंतर पुन्हा इज्जत घेतली, एवढ्यावर नाही थांबतो. काय कपडे काढायला सुरुवात केली की ना कसे काढावे त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. पुन्हा कपडे काढायला सुरुवात केली. त्यांनी प्रश्न विचारला, ठाकरे अल्पसंख्याकांच्या बाबत काय ठाकरे अल्पसंख्याकांची फारच बाजू घ्यायला लागलेत, जरा ऐकून घ्या.
काय सध्या तुम्ही अल्पसंख्याकांच्या खूपच प्रेमात आहात, सगळ्या मुसलमानांच्याच कल्याणाचे विषय करताय.
ऐकलं? त्याच्यावरच ठाकरेंचं उत्तर पण ऐकावं लागेल, तेही फार मस्त आहे, तेही ऐकून घ्या.
असं कोण बोलतंय आणि का बोलतंय? असं कोण बोलतंय आणि का बोलतंय?
का हो कुबेर साहेब, का हो? म्हणजे असं ठाकरेंचं बरं चाललं होतं, ते आपले आता माझ्या जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो हा शब्द काढून टाकून जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त माता भगिनींनो म्हणायला लागले होते. आले होते ना ते, आले होते ना तुमच्या विचारधारेत, गपचूप आले होते. तुम्हाला मान्य असणारी विचारधारा ते मान्य करू लागले होते. हिंदू बांधवांनो शब्द वगळून टाकला होता, त्यांना औरंगजेब प्रिय वाटू लागला होता, जो तुम्हाला वाटत असतो. सगळ्या तुमच्या गोष्टी करत असताना ह्या का केल्या विचारायचं काय कारण? याला इज्जत घेणं म्हणतात, याला इज्जत घेणं म्हणतात. आणि कुबेरांनी अशा स्वरूपाची इज्जत घेतलेली आहे उद्धव ठाकरेंची, हे त्यांच्या लक्षातच नाही आलं. हे आपलं ई मुलाखतीत मग्न होते. अशा मुलाखती देताना आणि कावळ्यांच्या घराची आमंत्रण देताना तुम्ही जेव्हा अनावश्यक गोष्टी बोलू लागताना तेव्हा असंच होत असतं. ठाकरेंची कोणीही ओढून जातं. आधी बिचारे पवार तिकडे बाहेर जा म्हणत होते, आता कुबेरांनीही दुपारीच काय पिता हे सांगून बराच घोळ निर्माण करून टाकलेला आहे. नमस्कार.